आज आरोही गाडी चालवणार ये. जाने दो, धीरे धीरे जाने दो. हमारी जो जान है ना, हमारी मुट्ठी में है फिलहाल. काय करतोय यार तू हर्षदा? आज नुसतं एअर पोल्युशन करतोय, घरी पण तेच. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज, मला एक शूट करायचं होतं, ते मी शूट केलंय. आता जेवण वगैरे पण झालेलं आहे. पप्पा गेले शॉपवर, हर्षद गेलाय ट्युशनला. आज सॅटर्डे आणि आज आम्ही असं प्लॅन केलंय की आज ना आउटडोअर व्हिडिओ शूट करायला जायचंय. तर आरोही आहे ना, तिच्या साईडीसाठी आता गाणे वगैरे शोधून ठेवते. मी तर कॉन्टेंट आता रेडी ठेवलेले आहे आणि मम्मीचं चालू आहे मोबाईल बघणं. दोघं किती फोनमध्ये बिझी ते, माझ्याकडे बघायला पण रिकामे नाही आहे की व्लॉग चालू आहे का काय चालू आहे. तर काही फायनली आता आमचं व्हिडिओ शूट या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. कॉमेडी व्हिडिओ काढले आम्ही दोन, बटलंय भारी दोन्ही दोन्ही.
आणि माझा घसा बसलाय आता.
काही तर ओरडले नाही. हर्षद, कोण ओरडलं?
तू तू ओरडला की तुझा नाही बसत बा माझा नाही.
आणि हर्षदनी काय केलं होतं सांगा सांगा सांगा. सांगू का? सांगू का? सांगू सांगू हर्षद? ठीक आहे, चलो जा, कपडे चेंज करतो तोपर्यंत. शाळेचे कपडे काढून ठेव, उद्या संडेच आहे ना.
आपल्याला एक बॉटल पण भरून घे.
जा.
हे बघ, ती नवीन बॉटल आणली ना, ती थोडी असं विसळ आणि त्यानंतर भरून घे.
पाणी, हा जा, पाणी भरून घे. चलो, मी गाडी वळून आणतो तोपर्यंत. माईक पण घ्यायचं सोबत.
आता लगेच का? थांब ना जरा.
तर या ठिकाणी बाहेर जाण्यासाठी माझं आवरलेलं आहे. आरोही सुद्धा साडीमध्येच येते, कारण तिला साडीमध्येच व्हिडिओ काढायचे. मग तसंच फोटोशूट वगैरे पण करून घेऊ. एखादा फोटो पण काढून घेऊ आपण पोस्ट करायला इंस्टाग्रामला.
हा.
आपले कपल फोटो आहे ना, लय ट्रेंडिंगला येतात इंस्टाग्रामला, सगळे लाखामध्ये लाईक येतात. चलो, हर्षद शेट पण आवरून आले. ढापलेला माझा चष्मा घातलेला आहे. रिमोट कंट्रोलची गाडी का तिकडे खेळणार आहे काय?
हो.
चलो भेटो.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna
मी तर आरोहीला चांगली ऑफर दिली आहे, म्हटलं गाडी चालव. ती रोज आता गाडीचे क्लास लावले ना, तर इकडेच येते शिकायला. तुला थोडा कॉन्फिडन्स आला असेल ना आरोही इकडे चालवायचा?
हा, ते मी तुला काय बोलले, मी इझी चालवू शकते आता गाडी, पण मला ना म्हणजे या गाडीची भीती वाटते. आपली कशी नवीन गाडी आहे त्यामुळं.
तिथं पैसे दिलेले, रिस्क घेऊ शकतो ना.
<laughs> मग तेच ना.
आपल्या गाडी रिस्क नाही घेऊ शकत. नाही, बट प्लॉट कडे गेलो ना आपण आता तिथं एकदा गाडीचं ट्रायल घेऊन बघ, जमती का.
थोडंफार हा, हे ब्रेक वगैरे आपले थोडे स्मूथ आहे ना, तर त्याच्याने थोडं इझी जाईल ही गाडी.
शेवटी तुला हीच चालव नाही, ती थोडीच चालव नाही, त्यामुळे आपली गाडी येणं इम्पॉर्टंट आहे.
येस.
हर्षदचा पचका झाला. हर्षद आहे ना रिमोट कंट्रोलची कार घेऊन आला तर इकडे खेळायला आणि रिमोटच आणलं नाही.
कसं तरी करत जा. मोये मोये कसं करत, कसं आहे रे?
कर रे एकदा. चला जाऊ द्या, व्हिडिओ काढून घ्या.
असं आहे का? मोये मोये.
चला. तर काही आम्ही मस्तपैकी इथं फोटो वगैरे काढले, व्हिडिओ पण काढले. आरोही, तुला अजून व्हिडिओ काढायचे असतील तर शोधून ठेव. स्लोमो वगैरे काढू का तुझं? इथं भारी येईल स्लोमो वगैरे.
स्लोमो नको, मला लिपसिंग वालेच काढायचे.
तर काही आता आरोहीने गाडी चालू केलेली आहे. हर्षद पण चालला का? जा.
विंडो खाली करा, विंडो खाली. ए, विंडो खाली करा.
भीती नाही वाटत तुला?
जाओ, आराम से जाओ. सीट बेल्ट लगा लो.
Safety first.
Yes, safety first. चल, मी पण माग बसतो. तर काय, जा जा रही गाडी चालवणार ये. चलो, जमते ना ग, चांगली जमते. उगा नाटकं करते ती, छान तर चालवतीये.
कसलं भारी वाटते आपली ही गाडी चालवताना.
कसला भारी वाटतंय काय. मला आता भीती पण नाही वाटत आहे, कारण मला माहिती आहे आरोहीला चांगली गाडी आहे ती, फक्त ती हिंमत धरत नव्हती. अशी हिंमतच करायची नाही गाडी चालवायला, कारण मागं मी तिला किती आणायचो इकडे शिकायला. Yes, very good, very good. हळूहळू जाऊ दे, उगा फॉर्म पण नको.
नाही, एवढं पण फॉर्म नाही.
लवकर घे.
आरोही दीदी, हाऊस the जोश. आरोही दीदी आता गाडी चालवण्यात व्यस्त आहे.
यस भाई, गुड गुड. ए, हिचे ऍक्सिलेटर ते एकदम शार्प आहे हा, थोडा पाय पण.
ऍक्सिलेटर.
हा, तेच ते.
हॉर्न, हॉर्न, हॉर्न. अचानक गाडी अंगावर आल्यावर हॉर्न मारशील का? जा तिकडं.
क्लच आणि ते फार असं हे.
माझ्यासारखा स्ट्रिक्ट टीचर भेटला पाहिजे आरोहीला, मग चालवायला मजा येईल तिला.
नको.
जान दो, धीरे धीरे जाने दो, धीरे धीरे जाने दो. हमारी जो जान है ना, हमारी मुट्ठी में है फिलहाल.
घाबरू नकोस रे, मी तुझ्या पाठीशी आहे.
हाँ, टर्न मार के बताओ, टर्न मार के बताओ. सीधा सीधा जान दो, सीधा जान दो, सीधा सीधा करो स्टेयरिंग, स्टेयरिंग सीधा करो, स्टेयरिंग सीधा करो ना.
सीधा इष्ट है.
हाँ, रिवर्स गियर डालो अभी.
आता कॅमेरा.
ब्रेक, ब्रेक दबाओ, रिवर्स गियर सही. हाँ, ओके. सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आरोहीला साडीमध्ये पण गाडी चालवता येते. नाही तर तिने पहिले काय म्हणले असतील, जर सांगितलं असतं मी तुला जर तिकडे जाऊन गाडी चालवायची, ती म्हणली असती नाही नाही बाबा, मी ड्रेस चेंज करते मग आपण जाऊ. बट बरं आहे बघ आरोही, तुझ्याच फायद्याची गोष्ट आहे, बरोबर आहे की नाही?
सर्व ड्रेसिंग मध्ये पण जमली पाहिजे, म्हणजे कोणत्याही सिच्युएशनला जमली पाहिजे गाडी.
येस, म्हणजे मस्तपैकी मागच्या मेंबरचा आराम झाला पाहिजे. आपण कोल्ड्रिंक वगैरे आणायला पाहिजे होती ना हर्षद? आरोही, हाऊस the जोश?
यस, बहुत बेटर आहे आणि लय भारी वाटते ऋषी ही गाडी चालवू ना, एकदम स्मूथ आहे अरे ही, है ना, एकदम सोपी आहे म्हणजे.
फर्स्ट टाइम चालवली ना तू परत आपली गाडी?
हा, पाया वगैरे दुखायचं कामच नाहीये, एकदम भारी आहे.
परत एक कॉन्सेप्ट आला होता माझ्या डोक्यात बैरा नवरावाला, <laughs> तो कॉन्सेप्ट शूट केला आम्ही इथं आणि खूप मजा येते. म्हणजे असं आम्ही कधी कधी ना अशी स्क्रिप्टिंग स्वतःची करतो. आता बैरा नवराची सिरीज आहे ना, म्हणजे आपल्या रील्सवर येते, त्याचा असं पार्टवर पार्ट बनवतच राहा वाटतं, कारण ऑडियन्सला पण ते आवडतात. सगळे व्ह्यूज मिलियनमध्ये त्याच्या. मी त्याची पोस्टिंग पण आता 2-3 दिवसानंतर तो व्हिडिओ एडिट करेल, मस्तपैकी पोस्ट करेल. हर्षद, इधर क्यों बेटा?
ऐसाच.
चालवणार आहे गाडी, चालव.
बस झालं ना आता?
चालव, शिकून घे. जा सिमरन जा, जी ले अपनी जिंदगी.
दादा, दादा, मी पळतो आणि आरोही दीदी गाडी चालवणार. बघू कोणाची स्पीड जास्त आहे.
नको नको, एवढी रिस्क नको घेऊ बाळा, तू तू गाडीत बाई जा.
<laughs>
भेटो.
And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way. Gotta build up of my thoughts sitting in an ashtray. I'm sorry that I'm so inconvenient, okay? Just let me be me and I'll
आरोही किती हळू चालवती गाडी, जरा जास्तच हळू झालंय. माझी सावली बघा किती लंबी दिसते. आणि मला आहे ना आता खूप जास्त भूक लागली आहे. आज संडे पण आहे, तर मला मस्तपैकी बिर्याणी खा वाटते. काय करतोय यार तू हर्षदा? आज नुसतं एअर पोल्युशन करतोय. घरी पण तेच, इथं पण तेच. परफ्यूम पलीकडे असेल एकदा परफ्यूम मार बरं का, नाही तर मरून जाईल मी. आणि तोंड बाहेर काढतो स्वतः पादून गाडीतल्या गाडीत. हा तेरा ढुंगण बाहेर निकलला गाडी से. हा पादर आहे नुसता. घर में भी हम वीडियो बना रहे थे ना, तब भी उधर पाद्या तू. लाज नहीं वाटती कर तेरे को पादरे?
कंट्रोल मध्ये नाही येत.
कंट्रोल मध्ये नाही येत. काहीच माझा मोये मोये झाला. मला वाटलं आज संडेच आहे, म्हटलं आज मस्तपैकी बिर्याणी खाऊ. नंतर आरोहीने आता सांगितलं की आज शनिवार आहे. जाऊ दे, उद्या खाऊ बिर्याणी मग आता.
आरोही दीदी, तू फर्स्ट टाइम आपली नवीन गाडी चालवली तर तुला कसं वाटलं?
एकदम भारी वाटलं, पण भीती पण वाटली जेव्हा आपण रोडवर चालवली तेव्हा.
आरोहीने आज मेन रोड वरती पण गाडी चालवली, थोडीच चालवली बट व्यवस्थित चालवली. फक्त घाबरून जाते ती, कारण मी असल्यावर. तो माणूस असल्यावर नसेल घाबरत.
नाही, तू ना मध्ये तुझा ओरडतो, मग असं होतं तर काय करायचं ते विसरून जाते मी. हा, उलट असं राहशील तर मग मला चालवता नाही येणार फ्रीली उलट गाडी.
दहशत. अगं तुझ्या चांगल्यासाठीच ओरडतो मी.
शांत नाही, ओरडल्याने कोणी शिकत नाही. शांत होऊन असं नीट सांगून शिकायचं, असं सांगायचं.
कधी कधी डांट भी जरुरी है, कभी कभी फटका भी जरुरी.
कभी कभी जरुरी है, तू हर टाइम वही करता है.
वही वही नाही करता. इथं लग्न आहे यार, जेवायला जायचं का? डीजे वाजतो इथं पुढं, हे बघा इथं पुढं.
चल जेवायला. अजून लग्न नाचच लागलं, जेवण कधी असेल तिथं?
तर आज आमच्याकडे ना ब्रेड वड्याचा बेत आहे, सो आम्ही ब्रेड वडे घेतले. आरोहीने माझ्यासाठी डेअरी मिल्क पण घेतले.
ब्रेड वडे घेतले म्हणे, ब्रेड घेतले.
सॉरी सॉरी, ब्रेड घेतले, ब्रेडचं पॅकेट घेतलेलं आहे. मम्मी ना घरी बटाटे वगैरे उकडून ठेवणार आहे. मम्मीची या ठिकाणी तयारी चालू झाली आहे ब्रेड वडे आणि खिचडीची. आमचे पप्पा बघताय टीव्ही. टीव्हीवर लावून दिलाय साऊथचा पिक्चर. पप्पाने आतापर्यंत आहे ना, जसं आम्ही शॉप टाकले, 100-150 साऊथचे पिक्चर पाहिले असेल. किती पाहिले पप्पा?
सगळेच पाहिले जवळजवळ.
100-150 पाहिले असेल. रोज 2-3 पाहते.
ब्रह्मानंदाचे 200-300 पाहिले.
बापरे, 200-300 पिक्चर. आणि हर्षद मोये मोये झाला आज. अरे गाडी घेऊन गेला बाहेर खेळायला आणि रिमोट घरीच विसरून गेला. अँड गाईज, मी आता वरती येऊन बसलेलो होतो, जरा बोर होत होतं. आणि अजून एक मेन गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली मित्रांनो, आपलं एक म्हणजे कुर्त्यांचं जे पार्सल आहे ना, चार कुर्ते, ते डायरेक्ट USA ला चालले आहे अमेरिकेमध्ये. म्हणजे आपलं सह्याद्री ब्रँड इतकं फेमस होत चाललेलं आहे आता. पहिले आम्ही फक्त छत्रपती संभाजीनगर पुरतेच लिमिटेड होतो, नंतर आम्ही ऑनलाईन डिलिव्हरी चालू केली ना, तर महाराष्ट्रात आपले पार्सल जायला लागले. नंतर महाराष्ट्राच्या बाहेर ऑल इंडियात पार्सल जायला लागले. हैदराबाद, तेलंगणा, इतक्या राज्यात आम्ही पार्सल पाठवले माहिती आहे का, उत्तराखंड वगैरे. आणि आता तर इंडियाच्या बाहेर सुद्धा आपले पार्सल चाललेले. तर खरंच खूप प्राऊड वाटतं खूप. म्हणजे मला असं कधी कधी विश्वास बसत नाही की यार तुम्ही कुठून कुठपर्यंत आणून ठेवलेलं आहे मला. आणि हे सगळी सोशल मीडियाची पावर आहे. म्हणजे तुमच्या हातात जो फोन आहे ना, त्याचे दोन उपयोग करू शकता तुम्ही. एक तर तुम्ही जर ठरवलं तर त्याचा चांगला उपयोग सुद्धा करू शकता, आणि जर तुमचा माइंडसेट खराब आहे आणि तुम्ही जर तुमच्या फोनचा प्रॉपर उपयोग करत नाही ना, तर नुकसानच नुकसान. आपल्या हातात जी टेक्नॉलॉजी पडते ना मित्रांनो, तिचा प्रॉपर युटिलाइज करून घ्यायला शिका. मग ती कुठलीही असो, not limited for phone, everything. जे टेक्नॉलॉजीच्या आता गोष्टी येत आहे ना, त्याचा चांगला उपयोग जर कधी केला ना, तर नक्कीच चांगला फायदा होतो. तर काही या ठिकाणी मम्मीने मस्तपैकी गरमागरम ब्रेड वडे बनवलेले आणि सोबतच एक खिचडी. पिक्चर पण बघू आता खाता खाता. अँड गाईज, त्याचबरोबर वेळ झाली आहे व्लॉग या ठिकाणी एंड करायची. होप सो तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.